कि प्रत्येक खाजगी रुग्णालयाने किंवा चॅरिटेबल असेल तर त्यांनी त्यांचे जे पंधरा महत्वाचे दर आहेत ते प्रदर्शित करायला पाहिजे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये त्याची स्पष्टपणे यादी दिसली पाहिजे जेणेकरून कुठलाही पेशंट किंवा नातेवाईक गेल्यानंतर लगेच त्यांना कळू शकेल इथे कोणते सेवांचे दर कसे आहेत अजूनही ऐंशी टक्के मध्ये नाही हे रेड डिस्प्ले नंबर दोन तिथे रुग्ण हक्कांची सनद क्रिस्टन्स राईट्स चार्टर हे स्पष्टपणे लावलं गेलं पाहिजे त्याच्यामध्ये काही महत्वाचे हक्क आहेत की आपल्याला माहितीचा अधिकार आहे प्रायव्हेट हॉस्पिटल बरं का आपल्याला आपले सगळे रेकॉर्ड आणि रिपोर्ट मिळण्याचा अधिकार आहे आपण सेपरेट सेकंड ओपिनियन घेऊ शकतो कोणत्याही पेशंटचा जिवंत पेशंटला किंवा पेशंटच्या मृतदेहाला आडवणे हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे डिटेंशन ऑफ लाईफ पेशंट और डेड बॉडी ऑफ पेशंट हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे हे करता कामाने आणि इतर पण असे काही हक्क आहेत तर त्या हक्कांचा जो डिस्प्ले आहे हे अर्धवट काही प्रमाणात काही हॉस्पिटल्समध्ये दिसत आहे पण पूर्णपणे स्पष्टपणे हे अजूनही डिस्प्ले होत नाही